श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहितीच आहे, माझा रोज एक रेसिपीचा ब्लॉग असतो, रोज किंवा एक दिवस आड असा असतो. तर मी तुम्हाला त्याच रेसिपी आहेत पण कशा नवनवीन पद्धतीने बनवता येतील किंवा काय टिप्स वापरता येतील, थोडंसं आपल्याला वेगळं केलं की आपल्या आपण घरच्यांना बरं वाटतं आणि आपल्यालासुद्धा बनवल्याचं चांगलं फील, आनंद छान वाटतो. तर त्यासाठी मी बघा रोज एक रेसिपी तुमच्यासमोर शेअर करते. आणि आता समजा आता हे मिनी ब्लॉगचा आता जमाना चालू आहे म्हणूया आपण, कारण आता लॉंग व्हिडिओ तर जास्त कोणी बघत नाही आहे आणि बघितलं तर त्याला वॉच टाईम भेटत नाही आहे. तर तसं मी तुम्हाला मिनी ब्लॉग, आता माझे मिनी ब्लॉग चालू करणार आहे. तेवढंच 2 मिनटाचे 3 मिनटाचे ब्लॉग येतील आणि त्याच्यात तुम्हाला असं पटकन संपेल की आपल्याला बघतानासुद्धा, व्हिडिओ बघतानासुद्धा असं वाटलं नाही पाहिजे की बाबा टाइमपास चालला आहे वगैरे वगैरे, असं नाही. पटापट एकदम झटपट अशी. आणि एकदा जर तुम्ही करून बघितली ना ती रेसिपी तर पुन्हा अजिबात चव विसरणार नाही आहे तुम्ही. अशी मस्त छान मी पनीरची रेसिपी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी खास. तर ब्लॉग होईलच 4 वाजता आपला अपलोड. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या रेसिपीचे ब्लॉग तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. आणि आवडतील की नाही मी माझं मत आहे, मला असं वाटतं तुम्हाला आवडतील, पण तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये जरूर जरूर नोंदवा. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
तर इथे बघा मी पनीर घेतलेलं आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहे आणि जे आपला सुकामेवा घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक सगळं असं व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थितमध्ये त्याचं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे अशा पद्धतीचे. आणि इकडे मी पनीर कट करून घेते, तुम्हाला जशी साईज हवी आहे तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. थोड्याशा तेलामध्ये मी पनीर इकडून परतून घेतलेलं आहे आणि ते आता फोडणी देते. खडा मसाला टाकलेला आहे जो आपण ग्रेव्ही केलेली तिथे. आता नंतर त्याच्यात सुके मसाले घालणार आहोत. सगळे सुके मसाले वगैरे मिक्स करायचे आहेत. थोडंसं ते जे आपलं ग्रेव्ही करून टाकलेलं पाणी असतं ते टाकायचं आहे आणि वरून कसुरी मेथी टाकलेली आहे. जे आपण हे पनीर घेतलं होतं ते पनीर याच्यात टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त कमी वेळेमध्ये मस्त झटपट अशी भाजी तयार आहे आपली. बघू शकता तुम्ही, चपातीबरोबर अगदी मस्त खाऊ शकता.
तर गाईज आता वाजलेले आहेत 4 आणि माझा ब्लॉग हा सकाळचा होता, पण मी तो अपलोड संध्याकाळी करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी संध्याकाळचा टायमिंग सांगते. तर मी चहा वगैरे घेतला आणि मस्त ब्लॉग वगैरे बनवून माझं सगळं झालेलं आहे. आता मी अपलोड करणार आहे. 4 ते 4:30च्या मध्ये माझा ब्लॉग अपलोड होतो, तुम्हाला माहितीच असेल. तर तुम्ही ब्लॉग माझं बघा आणि संपूर्ण ब्लॉग मला आणि पनीरची भाजीचा ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगा कसा आहे, म्हणजे कसा बनवला आहे. तुम्हीसुद्धा तुमची रेसिपी मला सांगू शकता कमेंटमध्ये किंवा व्हिडिओ पाठवू शकता तुमच्या रेसिपीचा. मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल किंवा ट्राय करेल आणि त्याच्यावर व्हिडिओसुद्धा बनवेल. कारण ते काय होतं की आपण आपली थोडेसे ज्ञान वाटल्याने म्हणतात ना की वाटल्याने ज्ञान वाटल्याने वाढत जातं, तसं तुमचं थोडंसं माझं थोडंसं असं करत आपण हे करूया. तर तुमचंसुद्धा मी नक्की बघेल, माझी रेसिपी नक्की बघा, ट्राय करा. माझं नवीनच यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही खूप सपोर्ट करा. आणि माझा रेसिपीचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मला एक कमेंटची तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असते, पण तुम्ही मला खरंच एक कमेंट करा, मला छान वाटेल. आणि तुम्ही जर रोज एक कमेंट केली तर माझा रोज एक ब्लॉग येईल. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय.